नमस्कार, Deeps kitchen marathi मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला चिकन दम बिर्याणी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. चिकन दम बिर्याणी करण्यासाठी मी इथे सातशे पन्नास ग्रॅम बासमती राईस घेतलेला आहे आणि तो एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. सातशे पन्नास ग्रॅम मी चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलंय आणि पाच मीडियम साईजचे कांदे उभे काप देऊन कट करून घेतले आणि त्यानंतर ते तेलामध्ये तळून घेतलेले. एकशे पन्नास ग्रॅम दही घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर, थोडी पुदिन्याची पानं लागणार आहे आपल्याला आणि दोन चमचे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे. ज्या तेलामध्ये मी कांदा तळून घेतला होता तेच तेल मी एक वाटी घेतलेलं आहे. थोड्या गरम दुधामध्ये मी दहा बारा केशरच्या पाकळ्या घातल्या होत्या. एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलाय. साधारण चार ते पाच हिरव्या मिरच्या होत्या त्या मी टेचून घेतलेल्या आहेत. आणि तीन चमचे आलं लसणाची पेस्ट, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि थोडा मी खाण्याचा येलो फूड कलर घेतलेला आहे. दोन चमचे साजूक तूप लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि खडे मसाल्यामध्ये चार तमालपत्र घेतले. तमालपत्र लहान आहे त्यामुळे मी चार घेतलेत, मोठे असेल तर तुम्ही दोनच घेऊ शकता. अर्धा चमचा शहाजिरे, चार हिरव्या विलायची घेतलेल्या आहेत, एक मसाला विलायची घेतली, दोन दालचिनीचे तुकडे, एक चक्रफूल, चार लवंगा आणि एक लिंबू घेतलेले. तर सगळ्यात आधी आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. चिकनमध्ये आपण दही घालून घेऊया. थोडी पुदिन्याची पानं घालायची, पुदिना तुम्ही चिरून सुद्धा घेऊ शकता. थोडी कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली, हळद घालूयात, लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं जास्त सुद्धा घेऊ शकता. आपण हिरव्या मिरचीचा ठेचा वापरलाय त्यामुळे मी एकच चमचा वापरलाय. आलं लसणाची पेस्ट आणि हा बिर्याणी मसाला मी आत्ता अर्धा वापरणार आहे, अर्धा आपण नंतर वापरायचा. एक चमचा घातलाय आणि साधारण चमचाभर मीठ घालते. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. आता हे सगळं मी व्यवस्थित चिकनला लावून घेणार आहे. मी सगळा मसाला चिकनला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता साधारण अर्धा तास मी चिकन झाकून ठेवणार आहे, मॅरिनेट होऊन देणार आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही तीन ते चार तास सुद्धा मॅरिनेट करू शकता किंवा रात्री आपण चिकनला मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जरी तुम्ही बिर्याणी केली तरी खूप छान होते आणि मॅरिनेट केल्यामुळे चिकन शिजतं सुद्धा पटकन. मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आपल्याला राईस शिजवून घ्यायचा आहे. साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मी राईस शिजवून घेणार आहे.
पाणी गरम झालंय, मी पाण्यामध्ये साधारण अडीच चमचे मीठ घालते आणि आता ह्या पाण्यामध्ये हे खडे मसाले घालायचे. त्यातच अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. दोन चमचे तेल घालायचे. तेल घातल्यामुळे राईस चांगला सुटसुटीत मोकळा होतो. आता आपण त्यामध्ये राईस घालूया. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानंही घालू शकता. आता राईस मी सगळीकडं व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे आणि छान एक उकळी येऊन देणार आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी सगळा राईस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आपल्याला सारखा चमच्यानी राईस हलवायचा नाही, नाही तर तो मोडू शकतो. आता साधारण सात ते आठ मिनिटं राईस मी शिजवून घेणार आहे. ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिटं झालेली आहे. राईस मी चेक करते. छान दोन तुकडे होत आहेत राईसचे, म्हणजे आपला राईस झालेला आहे. आता मी ह्यातलं पाणी काढून घेते आणि हे जे खडे मसाले आहेत तेही मी काढून घेणार आहे. मी राईसमधलं पाणी काढले आणि तो असा मोठ्या ताटामध्ये पसरून ठेवलेला आहे. आता आपण चिकन शिजवून घेऊयात. चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं आपण, अर्धा तास झालेला आहे. आता मी कढईमध्ये तेल घालते. ज्या तेलामध्ये कांदा तळला होता तेच तेल आहे आणि थोडं तेल शिल्लक ठेवले मी. तेल गरम झाले, त्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालायचे. आता आपण चिकनमध्ये मूठभर असा कांदा घालूया. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते मी. गॅसची फ्लेम हाय ठेवून पाच मिनिटं हाय फ्लेमवरती चिकन चांगलं परतून घेणार आहे. असं चिकन परतून घेतल्यावर चिकनचा कच्चा वास निघून जातो. गॅसची फ्लेम मी हाय ठेवून पाच मिनिटं चिकन चांगलं परतून घेतलंय. दह्यामुळे आणि मिठामुळे चिकनला चांगलं पाणी सुटलेले. आता झाकण ठेवून मी हे चिकन साधारण पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम मी लो टू मिडियमवर ठेवलेली आहे. वीस मिनिटं झालेली आहे. चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे आणि चिकनमध्ये थोडंसं पाणी आहे. जर तुम्हाला आटवायचं असेल पाणी तर तुम्ही गॅसची फ्लेम हाय ठेवून आटवून घेऊ शकता, पण मी हे पाणी असंच ठेवणार आहे. जास्त पाणी नाहीये, मसाला आहे आणि ऑइल आहे. मी मोठं पसरट भांडं घेतलेलं आहे आणि हे जे तेल शिल्लक राहिलं होतं ते तेल मी चमचाभर खाली पातेल्याला लावून घेणार आहे.
सगळं पातेल्याला व्यवस्थित मी लावून घेणार आहे तेल आणि थोडा राईस आपल्याला पातेल्यामध्ये घालायचा आहे. तेल आपण खाली पातेल्याला लावले त्यामुळे राईस चिकटणार नाही. सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आता ह्यावरती मी थोडासा तळलेला कांदा घालणार आहे, अगदी थोडा घालणार आहे. थोडी कोथिंबीर घालायची आहे, त्यासोबत थोडी पुदिन्याची पानं घातली आहे, थोडासा फूड कलर घालते आहे. आता हे शिजवलेलं चिकन मी वरतून घालणार आहे. सगळीकडे व्यवस्थित चिकन पसरून घालायचंय. आता आपल्याला ह्यावरती पुन्हा एकदा राईस घालायचा आहे. सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. त्यावरती आता आपल्याला बिर्याणी मसाला जो आपण शिल्लक ठेवला होता तो घालायचा आहे. तुमच्याकडे जर बिर्याणी मसाला नसेल तर गरम मसाला घातला थोडा तरीही चालेल. आता राहिलेलं चिकन मी पुन्हा सगळं व्यवस्थित राईसवरती पसरून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर घालते आणि पुन्हा आपल्याला चिकनवरती राईस घालून घ्यायचा आहे. आता मी वरतून तळलेला कांदा घालते. आता वरतून दुधामध्ये केशर घातलेले आहे ते दूध घालते. येलो फूड कलर घालते. तुम्हाला जर कलर वापरायचा नसेल, नाही वापरला तरीही चालेल. साजूक तूप घालूयात. बिर्याणीला खूप छान स्वाद येतो साजूक तुपाचा. मी पुन्हा वरतून बिर्याणी मसाला घालते थोडासा, अगदी थोडा घालायचा आहे. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पानं. आता मी वरतून फॉईल पेपर लावते. आपल्याला बिर्याणीला दम द्यायचा आहे.
आता वरतून झाकण ठेवते. मी गॅसवर लोखंडी तवा ठेवलाय आणि त्यावरती आता हे पातेलं ठेवते. गॅसची फ्लेम मी हाय टू मिडियमवर ठेवलेली आहे. पाच मिनिटांनंतर मी गॅसची फ्लेम लो टू मिडियमवर ठेवणार आहे आणि साधारण वीस ते पंचवीस मिनिटं मी बिर्याणीला छान दम देणार आहे. पंचवीस मिनिटं झाले, मी झाकण काढते. फॉईल पेपर सुद्धा आपण काढून घेऊया. पंचवीस मिनिटांनंतर मी गॅस बंद केला आणि आता दहा मिनिटं झालेली आहे. आपण झाकण काढले. आता मी बिर्याणी काढून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर राईस एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. आता मी बिर्याणी एका प्लेटमध्ये काढून घेते. खूप छान झाली आहे, मस्त सुगंध येतोय बिर्याणीचा. आपण भांड्याला तेल लावलं होतं त्यामुळे खाली अजिबात बिर्याणी चिकटलेली नाहीये. तयार झाली गरमागरम चिकन दम बिर्याणी. तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप म्हणजे खूप छान होते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.